नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. ज्येष्ठ नागरिकांच्या गायन स्पर्धेत खानापूरचे भूषण Palekar यांना द्वितीय क्रमांक.
With eighteen points, forty-six points by Arundhati ma'am and thirty-four points from Sunita ma'am stands Mister Bhushan Palekar.
doctor Prakash Raikar Foundation Belgaum यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी सिनियर सिटीजन गायनाची स्पर्धा, singing Competition आयोजित करण्यात आली होती.
He has come all the way from Khanapur. So it was an amazing, amazing performance we started with him.
यामध्ये खानापूरचे प्रसिद्ध गायक भूषण पाळेकर यांनी द्वितीय पारितोषिक पटकावले आणि उपस्थित श्रोत्याकडून टाळ्यांचा वर्षाव झाला. या स्पर्धेत त्यांनी मेरा नाम जोकर या चित्रपटातील सुप्रसिद्ध गायक स्वर्गीय मुकेश कुमार यांनी गायलेले जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवाय जाना कहाँ हे गाणं गायलं आणि श्रोत्याकडून वाहवा मिळविली. या स्पर्धेत एकूण पन्नास स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामधून दहा गायकांची निवड करण्यात आली. त्यानंतर दहा जणांमध्ये स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये खानापूरचे भूषण पाळेकर यांनी द्वितीय क्रमांक पटकाविला. त्याबद्दल संपूर्ण खानापूरसह बेळगाव परिसरात त्यांचे अभिनंदन होत आहे. त्यांचे मित्र निवृत्त शिक्षक दिलीप सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले आहे की, डॉक्टर प्रकाश रायकर फाउंडेशन बेळगाव यांच्या वतीने आयोजित केलेल्या ज्येष्ठ व्यक्तीसाठी गायनाच्या स्पर्धा दोन हजार चोवीस यामध्ये खानापूर तालुक्यातील गायन कलेचे ज्येष्ठ उपासक व सूर संगम ग्रुपचे अवलिया गायक आमचे परममित्र श्रीमान भूषण हनुमंतराव पाळेकर यांनी वयाच्या साठ वर्षानंतर ही स्पर्धा जिंकता येते हा पराक्रम हजारोंच्या संख्येने जमलेल्या संगीत रसिकासमोर सिद्ध करून दाखविला आहे. त्याबद्दल त्यांचे मित्र परिवारातर्फे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. भूषणला ही कला परमेश्वरानं दिलेले सर्वात मोठे वरदान आहे. शालेय जीव जीवनापासून ते आजच्या दिवसापर्यंत सातत्याने त्याने गायन कलेची सेवा केली आहे. संधी मिळाली की त्याचं सोनं करणं हा उपजत गुण त्याच्याकडे आहे. परमेश्वर प्रत्येकाला काहीतरी कलागुण देतो, पण काही ठराविकच लोक ते जाणून त्याची जोपासना करतात. आपलं पौरोहित्य सांभाळत भूषणने केलेला हा पराक्रम खरोखर कौतुकास्पद आहे. यापूर्वीही गायन स्पर्धेत त्यांनी अनेक बक्षिसे मिळविली आहेत. पुढील स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा, असे मनोगत भूषण पाळेकर यांचे मित्र आणि निवृत्त शिक्षक दिलीप सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
कहाँ, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. जी चाहे जब हमको आवाज दो, हम है वही हम थे जहाँ, अपने यही दोनों जहाँ, इसके सिवा जाना कहाँ. ये मेरा गीत जीवन संगीत, कल भी कोई दोहराएगा. ये मेरा गीत जीवन संगीत, कल भी कोई दोहराएगा. जग को हंसाने बहरूपिया, रूप बदल फिर आएगा. स्वर्ग यहाँ नर्क यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. जी चाहे जब हमको आवाज दो, हम है वही हम थे जहाँ, यही दोनों जहाँ, इसके सिवा जाना कहाँ. कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा. कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा. भूलोगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. रहेंगे यही अपने निशान, इसके सिवा जाना कहाँ. जी चाहे जब हमको आवाज दो, हम है नहीं हम थे जहाँ, अपने यही दोनों जहाँ, इसके सिवा जाना कहाँ. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा. कल के में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा. Everybody song. जीना यहाँ, मरना यहाँ, जाना कहाँ. जीना यहाँ, मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ.
वंश बरोबर घालणार घराबंद.